राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री नारायण महाराज यरगट्टीकर यांचं चरित्र भाग दुसरा. इसवी सन 1939 साली श्री दासराम महाराज हे चिमडला रथोत्सवास गेले होते. त्यांचं कीर्तन ठेवण्यास श्री माईसाहेबांनी श्री नारायण महाराजांना सांगितलं. त्याप्रमाणे दिवाळी पाडव्या दिवशी श्री दासराम महाराजांचं कीर्तन झालं. हे कीर्तन ऐकायला स्वतः श्री नारायण महाराज, श्री नागप्पाण्णा महाराज, श्री गोपाळकाका कोटणीस इत्यादी होते. या सर्वांना कीर्तन फारच आवडलं. इसवी सन 1943 साली श्री नारायण महाराजांचे ज्येष्ठ चिरंजीव श्री रामचंद्र उर्फ बाबूराव कालवश झाले आणि थोड्या दिवसावर उत्सव आला होता. काही जणांच्या मनात आलं की आता उत्सव यावर्षी होतो का नाही. श्री नारायण महाराजांनी विचार केला की मी मुलगा गेला म्हणून कोणत्या गोष्टी वर्ज्य केल्या आहेत? 2 वेळ जेवण आहे, 2 वेळ चहा सुरू आहे, झोप ताणून घेत आहे आणि इतर व्यवहारही चालले आहेत. मग आपल्या उत्सवानंच तेवढं काय घोडं मारलंय? अशा विचारानं त्यांनी उत्सव केला. इसवी सन 1945 साली श्री नारायण महाराजांचा षष्ठ्यब्दी समारंभ साजरा केला गेला. या निमित्तानं श्री मामा महाराज चिमडला गेले होते. श्री नारायण महाराजांनी कौतुकांनी एका संध्याकाळी मठात श्री मामा महाराजांचं कीर्तन आयोजित केलं. हे कीर्तन ऐकायला स्वतः श्री नारायण महाराज उपस्थित होते. श्री मल्हारपंत कुलकर्णी हे श्री नारायण महाराजांच्या कीर्तनात टिपणं घेत असत. त्यांची विषयवारीनं विभागणी करून आणि संगती लावून श्री व्यंकटेश रा मोहोळकर यांनी इसवी सन 1960 रोजी एक पुस्तक तयार केलं. या पुस्तकाला नारायणीय शिष्य प्रबोध अथवा भारतीय आत्मविद्या असं नाव दिलं. याचं हस्तलिखित श्री नारायण महाराजांनी वाचलं होतं. इसवी सन 1962 साली आमच्या परमपूज्य श्री मामासाहेब केळकर यांनी देह ठेवला. आमचे श्री मामा हे श्री नारायण महाराजांचे शिष्य होते. श्री मामांनी देह ठेवल्याचं कळल्यावर श्री नारायण महाराज एकच वाक्य बोलले, आपल्या संप्रदायातील श्रेष्ठ गुरुभक्त गेले.
श्री नारायण महाराजांनी हे उद्गार काढावेत याला फार महत्त्व आहे. इसवी सन 1953 पासून ते 1966 पर्यंत श्री नारायण महाराजांना शारीरिक व्याधी आणि व्यथा जडल्या होत्या. इसवी सन 1965 साली त्यांना अर्धांग वायूचा झटका आला होता. त्याचा वाचेवर परिणाम झाला. श्री नारायण महाराजांच्या निर्याणापूर्वी 2-3 महिने अगोदर श्री दासराम महाराज हे श्री नारायण महाराजांच्या दर्शनास गेले होते. महाराज बिछानावर पहुडले होते. तिथूनच त्यांनी श्री दासराम महाराजांना विचारलं, रामभाऊ, रोज कीर्तन चालू आहे का? महाराजांच्या जवळ महाराजांचे मेहुणे श्रीयुत बेळगली बसले होते. ते म्हणाले, यांचे वडील बापूराव केळकर गेल्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच अखंड कीर्तन सुरू आहे. हे ऐकून श्री नारायण महाराजांचे डोळे पाण्यानं भरले आणि अश्रुधारा सुरू झाल्या. महाराज म्हणाले, रामभाऊ, असंच कीर्तन चालू ठेवा. महाराजांनी एक नारळ मागवून तो श्री दासराम महाराजांच्या ओट्यात घातला आणि श्री दासराम महाराजांच्या पाठीवर हात फिरवून आशीर्वाद दिला. इसवी सन 1966च्या माघ महिन्यात श्री नारायण महाराजांना फारच अशक्तपणा जाणवू लागला. ते पलंगावर पडून होते. संध्याकाळची वेळ झाली. संध्याकाळच्या भजनास प्रारंभ झाला आणि पलंगावर निजल्या स्थितीत त्यांनी श्री साधू महाराजांच्या मंदिराच्या कळसाला वंदन केलं आणि ओंकाराचा उच्चार करत माघ शुद्ध दशमी शके 1888 म्हणजेच सोमवार दिनांक 31 जानेवारी 1966 या दिवशी वयाच्या 81व्या वर्षी त्यांनी महाप्रयाण केलं. श्री दासराम महाराजकृत श्री नारायण महाराज यांचा निर्याणाचा अभंग. शालिवाहन शके 1887 विश्वावसू संवत्सर उत्तरायण. माघ शुद्ध दशमी आणि सोमवार रात्रौ प्रथम प्रहरी दुसरे तासी. नारायणरावांनी केले हो निर्याण, साधनी निमग्न ऐक्य झाले. साधू देवालय कळस वंदून सोडियले प्राण निजसत्ते. परब्रह्मरूपी मिळोनिया गेले, कीर्तिरूपे उरले दासापाशी. हा होता परमपूज्य सद्गुरू श्री नारायण महाराज यरगट्टीकर यांच्या चरित्राचा भाग दुसरा. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.